महाराष्ट्र व मानव सेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या वतीने संस्थापक अध्यक्ष गजानन एस इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त केडगाव येथे आयोजित महिलांसाठी चर्चासत्राला महिला वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. चर्चासत्रामध्ये गरजू महिलांना शासनाच्या विविध शासकीय योजनांची देण्यात आली माहिती. आमचे रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष गजानन एस इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. केडगाव येथे सर्व महिलांसाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रामध्ये शासनाच्या लखपती दिदी योजना, स्त्री शक्ती योजना, PM शिलाई मशीन योजना, PM Matruvandana योजना, PM Awas Yojana, Annapurna योजना यासह विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. चर्चासत्रामध्ये केडगाव आणि जिल्ह्याभरातून महिलांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांनी अनेक योजनांची माहिती घेऊन वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. चर्चेमधून अनेक महिलांचे निरासन देखील झाले. तसेच संस्थापक अध्यक्ष गजानन एस इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरातील अनाथ आश्रमातील मुलांना शालेय साहित्य वाटप करून इंगळे साहेब यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, समिती अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष अश्विनी झरेकर यांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला महाराष्ट्र महिला सचिव सुजाता गोरे, कार्याध्यक्ष राजेंद्र गिरी, उपाध्यक्ष शीतल गवारे, सचिव भीमाजी रुद्राक्षे, शीतल ढवळे, अश्विनी तरडे, रेखा साके, अशोक कुटे यांच्यासह नगर जिल्हाभरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.